अमरावती जिल्ह्यातील तिवसा ते कुर्हा मार्गावर दुचाकीस्वारास जंगली रोहीची धडक बसून एका विवाहित तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना बुधवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी दुपारी एक वाजून तीस मिनिटाच्या सुमारास तिवसा ते कुर्हा मार्गावरील भांबोरा फाट्याजवळ घडली. महेश प्रदीप पोल्लाड, वयवर्ष एकतीस, राहणार भांबोरा असे मृत पावलेल्या तरुणाचे नाव आहे. महेश पोल्लाड हे नांदगावपेठ येथील एम I D सीमध्ये सोफिया कंपनीत खाजगी कामगार म्हणून कार्यरत होते. नेहमीप्रमाणे ते आपल्या दुचाकीने कामावर जाण्यासाठी निघाले होते. दरम्यान शेंदुरजना बाजार ते कुर्हा मार्गावरील भांबोरा परिसरात अचानक एक जंगली रोही दुचाकीसमोर आडवे आले. या रोहीची दुचाकीला जोरदार धडक बसल्याने महेश पोल्लाड यांच्या डोक्याला आणि छातीला गंभीर दुखापत झाली. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत करत त्यांना तिवसा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी अमरावती येथे हलवण्यात येत असताना वाटेतच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. महेश पोल्लाड यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि चार वर्षाचा चिमुकला मुलगा असा परिवार आहे. घरातील कर्ता पुरुष अचानक गेल्याने पोल्लाड कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून या मार्गावर जंगली प्राण्यांचा वावर वाढल्याने नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याची गरज व्यक्त केली जात आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
प्रदीप पोल्लाड याचा मृत्यू झाला आहे. गैरसोय झाली आहे. ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंट झाल्यानंतर तिवशात ग्रामीण रुग्णालयात नेलं गेलं, तिथे पण गैरसोय झाली. तिथून एकशे आठला कॉल केला, एकशे आठ आली. ॲम्ब्युलन्स आल्यानंतर ॲम्ब्युलन्समध्ये कोणतेही उपकरणं चालू नव्हते. डॉक्टरला पल्स लावायचे आहे, चेक करायचं आहे, काहीच माहीत नव्हतं. सलाईन पण एक गेली नाही ॲम्ब्युलन्समध्ये. ॲम्ब्युलन्स आरामात आणल्या गेली आहे. त्यानंतर डॉक्टर कुठल्याच प्रकारचं ट्रीटमेंट नव्हतं देत, उप उपचार कुठल्याही प्रकारचा झाला नाही आणि गैरसोय झाली. आणि उलट डॉक्टरच आपल्याला आपल्यावर गरम होत होता आणि वरच्या अधिकाऱ्यांसोबत बोलत होता की तो म्हणत होता की माझ्या जे सिनियर आहे त्यांना बोला की उपकरणं बंद आहे, हे आहे, ते सगळं काही हे करत होता. आणि रुग्णालयात नेल्या नेल्या त्याची डेथ झाली. अगोदर डेथ झाली होती. मी पल्स चेक केला, मी स्वतः हाताने चेक केला, मानीला हात लावला, मला हार्टबीट काहीच नव्हती जाणवत. मी म्हटलं तेव्हा कुठं ते मशिनरी चालू केली पल्सची डॉक्टरने आणि नंतर लावली. नंतर माहीत पडलं की पल्सची ते मशिनरीच बंद आहे म्हणून. आणि कोणतीच सेवा नव्हती. जे ड्रॉवर राहते आपले ॲम्ब्युलन्सचे, ते ड्रॉवर मागं येऊ राहिले, स्टेपनी त्या बेडच्या तिथे बसायला जागा नाही, कुठल्याही प्रकारची, फक्त प्रेत एक डब्बा, प्रेत नेणारा डब्बा राहते त्या पद्धतीचा ॲम्ब्युलन्सचा वापर चालू आहे, बस, दुसरं काहीच नाही. एकशे आठ गरिबाचा मृत्यू घेण्यासाठी आहे, दुसरं काहीच नाही. माझ्या भावाचा मृत्यू झाला आहे, त्याला मुलं आहे, एक बायको आहे, आई बाबा आहे.
जेणेकरून पुढं कोणाचा मृत्यू नाही झाला पाहिजे यासाठी मी रिक्वेस्ट करत आहे. मी कलेक्टर ऑफिसला आलो, कंप्लेंट केली, तिथे पण कल्ला केला, पण दबाव टाकण्यात आला आहे आणि आवाज दाबण्यात आला आहे. प्रेत जाळून घे, हे करून घे, तिकडे लक्ष दे, मला डायव्हर्ट करण्यात आलं आहे, दुसरं काही नाही. पण मी ऐकणार नाही आहे. जोपर्यंत मला निर्णय, मला आश्वासन देत नाही तोपर्यंत मी काहीच करणार. मी काही केलं, एकशे आठ सुविधा चांगली झाली पाहिजे, त्यानंतर डॉक्टर तिवशाचा दवाखाना चांगला झाला पाहिजे आणि होईन तेवढा चांगले डॉक्टर ह्या फॅकल्टीत ठेवा, पैसे खाऊ नका ठेवू, एवढंच मान्य आहे.
काय मागणी मागणी काय तुझी? नेमकं कोण जबाबदार आहे याले?
याला जबाबदार आहे तिवशाला गा रुग्णालय. त्यानंतर एकशे आठची सोय बरोबर झाली नाही. ट्रीट म्हणजे पेशंट जिथं आहे की नाही हे अजिबात माहीत नाही पडलं.
बरं, अपघात कुठे झाला?
अपघात झाला तिवसा चांदूर रेल्वे रोडवर झाला आहे, शेंदूर जुन्याच्या पुढं.
कशाने कशाने झाला?
इरविनमध्ये आल्यानंतर हा नाही, हा वाठोळ्याच्या पुढं, भांबोऱ्याच्या पुढं, भांबोऱ्या शेंदूर जुन्याच्या मधात झाला.
बरं, तुझा भाऊ कुठे जात होता, कशाने जात होता?
माझा भाऊ रेमंडमध्ये काम करते, सिक्युरिटी गार्डचं काम करते, बारा घंटेची ड्युटी करते. ड्युटीवर चालला होता, रुई आडवा आला, त्यामुळे धडक झाली आणि त्याच्या मेंदूला मार लागला.
तिथून तिवशा डायरेक्ट रिम्स हॉस्पिटलमध्ये गेला की कोणत्या हॉस्पिटलमध्ये नेलं अगोदर?
नाही, पहिले आपला ॲटोने तिवशाच्या हॉस्पिटलमध्ये नेला, तिथं उपचार चालू झाले, तिथं ना ओटू वगैरे लागला, त्यानंतर लघवीची पिशवी वगैरे ते लावली.
तुझ्या बा रिम्स हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले का?
हा रिम्समध्ये पण नेलं.
कोणाच्या कोणाच्या बेसवर नेलं रिम्स रिम्स हॉस्पिटलमध्ये?
हा सरकारी दवाखान्यात सरकारी डॉक्टरनं
एकशे एकशे आठ गाडी रिम्समध्ये जात नाही, तिथं कशी काय तुम्ही घेऊन गेले? त्याचं उत्तर द्या अगोदर. एकशे आठ गाडी तिथं जात नाही. को- मी सांगतो, एकशे आठ गाडी तिथं जात नाही, कशी काय तिथे गेली रिम्स हॉस्पिटलमध्ये?
रिम्समध्ये नेलं होतं का?
आम्हाला सजेस्ट केलं गेलं डॉक्टरनं, सरकारी डॉक्टरनं,
कोणा कोणत्या कोणत्या डॉक्टरने?
काय काय म्हणे काय म्हणे
तिवशातले जे डॉक्टर आहे त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की
काय म्हणे
आणि तो तुझा जो भाऊ आहे, सुरत भाऊ ड्रायव्हर, त्याचं मत काय?
रिम्सला घेऊन जा डायरेक्ट. हां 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 तर त्याचा नाही माहीत मला.
त्याचं मत काय?
डॉक्टर म्हटलं मग तुम्ही सरकारी गाडी रिम्समध्ये घेऊन गेले काय?
रिम्समध्ये गेलो, त्यांनी पाहिलं, ते म्हणे काही लक्षच नाही दिलं, तिथून इकडे आलो.
भावाच्या म्हणण्यानुसार.
हं.